हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी आता मी केलेली आहे सुरुवात ती म्हणजे क्लिनिंगला. तर नऊ दहाचा हा टायमिंग होता आणि किचनमधलं माझं थोडंसं काम जे आहे ते आवरून झालेलं होतं. तर मग म्हटलं चला इथलं जे काम आहे ते सुद्धा आज आपण आवरून घेऊयात. आणि आता बेडशीट वगैरे जी आहे तर ती मी आताच या चेंज केलेल्या होत्या, पण तरीसुद्धा त्या थोड्याशा खराब झाल्यासारख्याच मला वाटत होत्या. मग मी काय केलं, फक्त जी पहिल्यांदा जी वरती साईड होती ना केलेली बेडशीटची, तर तीच फक्त मी चेंज केली, म्हणजे ती आतमध्ये टाकली आणि त्यानंतर ना मग जी आतली साईड होती ती बाहेर घेतली, जेणेकरून मग लगेच बेडशीट जी आहे तर ती मला वॉश करावी लागणार नाही. आणि आता ही साईड जी आहे ना आतली, तर ती अजूनही स्वच्छ आहे आणि छान दिसतीये, म्हणून म्हटलं चला अजून दोन तीन दिवस हिला ठेवूयात आणि त्यानंतर मग वॉश करूयात. आता सारखं सारखं वॉश करून मग त्यासुद्धा पटकन बेडशीट ज्या आहेत त्या खराब होऊन जातात, म्हणून म्हटलं चला आता आहे व्यवस्थित तर आपण ते सगळं नीटनेटकं जे आहे ते करून ठेवूयात. आणि एकदा सोफ्याची बेडशीट अशी सेट करून ठेवली ना तर मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं. नाहीतर मग कसं होतं, असं अचानकच कोणीतरी आलं तर मग ते पूर्ण सोफ्याचा जो लुक आहे ना तो पूर्णच असा खराब होऊन जातो आणि मग ते पाहतानाच छान वाटत नाही. त्याच्यामुळे सकाळचं माझं किचनमधलं काम आवरलं ना, माझं पहिलं काम असतं ते म्हणजे हॉलची साफसफाई करणं किंवा हॉलवरचा जो काही पसारा असतो हॉलमध्ये, सोफ्यावरती म्हणा किंवा टी व्हीच्या कॉर्नरच्या इथे म्हणा, तो सगळा आवरून घेणं हे माझं पहिलं काम असतं. कारण येत ना रोजच्या रोज किती साफसफाई केली ना तरीसुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशी नव्याने पुन्हा पहिल्याच गोष्टीपासून जी आहे ती सुरुवात करावी लागते. आणि कसं कोणी आतमध्ये आलं तर पहिल्यांदा हॉलमध्येच एंटर होतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्या घरात आल्यानंतर ना त्यांना छान प्रसन्न असं वाटलं पाहिजे. नाहीतर मग इथे पसारा तिथे पसारा, सोफ्यावरती सुद्धा बऱ्याच जणांचं असं असतं की खूपच जास्त पसारा असतो, मग पाहुणे आल्यानंतर नक्की बसायचं कुठं असं त्यांना प्रश्न पडतो. त्याच्यामुळे माझं असं असतं की जीविका एकदा गेली ना की पूर्ण हॉल जो आहे तो मी आधी स्वच्छ करायला घेते, जेणेकरून जरी कोणी अचानक आलं तरीसुद्धा सगळं आपलं घर जे आहे ते व्यवस्थित आणि नीटनेटकंच त्यांना दिसलं पाहिजेत आणि आपल्या घरात आल्यानंतर त्यांचासुद्धा जो मूड आहे तो फ्रेश झाला पाहिजेत आणि त्यांनासुद्धा प्रसन्न वाटलं पाहिजेत. तर त्यासाठीच मग पहिल्यांदा मी हॉलची जी साफसफाई आहे ना तर ती करायला घेते. तर आदल्या दिवशी ना जीविकाच्या आत्याची मुलगी आलेली होती राहण्यासाठी आणि दोघी जणींनी ना खूप मस्ती केलेली होती, खूप धिंगाणा केलेला होता आणि त्या खूप जास्त खेळल्यासुद्धा होत्या. आणि मग खेळण्यामध्ये त्यांनी ना बराच पसारा जो आहे तर तो वरती काढून ठेवलेला होता.
तर आता दोघीजणी खेळत होत्या, त्याच्यामुळे दिवसभर दोघीजणी आवरतसुद्धा होत्या. म्हणजे बेडमध्ये काही पसारा केला तरीसुद्धा त्या दोघी त्यांचं व्यवस्थित आवरून वगैरे ठेवत होत्या. पण संध्याकाळी येत ना खूप उशिरापर्यंत त्यांचं जे खेळणं आहे तर ते सुरू होतं आणि खूप लेटपर्यंत दोघीजणी खेळत होत्या. आता येत ना त्या दोघींना खरं तर आवरायचं होतं, म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं की पसारा केला तर तुम्हीच आवरा म्हणून. दोघीजणी आवरणारसुद्धा होत्या, पण खूपच जास्त लेट झालेलं होतं आणि दोघीजणी इतक्या खेळून खेळून दमल्या होत्या ना की त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं की आता या काहीच करू शकत नाहीये, यांना फक्त आता झोपायचे. तर मग मला सुद्धा खूप वाईट वाटलं. मग मी म्हटलं ठीक आहे राहू देत, म्हटलं उद्या मी ते सगळं क्लीन करते, तुम्ही दोघी आता निवांत झोपा. मग तो जो काही पसारा होता ना तो सगळा मी तसाच ठेवला, कारण की दोघी जणी खूपच जास्त दमलेल्या होत्या, म्हणून मग मी सुद्धा त्यांना काही जास्त आग्रह केला नाही आवरण्याचा. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी सगळी क्लिनिंग जी आहे तर ती मी करायला घेतली. आता मुलं एकत्र खेळायला लागली की ते किती पसारा करतील आपण काही सांगू शकत नाही. आणि लहानपण शेवटी हे असंच असतं, खेळण्याचंच त्यांचं आताचं वय आहे. एकदा का मुलं मोठी झाली तर मग या गोष्टींकडे त्यांचं दुर्लक्ष होऊन जातं. तर आता इकडच्या सोफ्यावरची बेडशीट जी आहे ती मी व्यवस्थित सेट करून घेतली आणि मग म्हटलं आता हा मोठा सोफा आहे, याचीसुद्धा बेडशीट जी आहे तर ती व्यवस्थित अशी सेट करून ठेवूयात, जेणेकरून मग बेडशीट एकदा व्यवस्थित अशी लावून ठेवली ना तर मग त्याच्यावरती कोणी बसलं वगैरे नाही येऊन तरीसुद्धा ती व्यवस्थित अशी राहते, म्हणजे इकडे तिकडे अजिबातच ती सरकत नाही आणि ते दिसताना सुद्धा मग छान दिसतं. कारण की ती एकदा सेट करून ठेवली ना तर मग दिवसभर काही परत बेडशीट जी आहे ती व्यवस्थित करावी लागत नाही, सगळं जिथल्या तिथेच असतं. आणि मग आता म्हटलं चला सगळं झटकून वगैरे सुद्धा घेऊयात, कारण की याच्यावरती सुद्धा मुलांनी खेळताना थोडंसं जे आहे ते काहीतरी सांडवलं वगैरे असतं. मग म्हटलं चला ते सुद्धा आपण झटकून वगैरे घेऊयात. आणि शेवटी मुलांच्याच कारणांवरून आपल्याला घरातील साफसफाई करायला मिळते असं निदान मला तरी वाटतं. आणि आज मला यांचं कबड जे आहे तर ते सुद्धा आवरायचं होतं, तर म्हटलं आधी आपली ही कामे आवरून घेऊयात, जी की रोजची कामे असतात ती. आता रोजच्या कामं करण्याशिवाय आपल्याला काही पर्याय नसतो, भलेही आपल्याला एक्स्ट्राची कामे काढायची असू देत किंवा नसू देत, पण रोजची कामं मात्र आपल्याला नेमाने करावी लागतात, त्याला काही आपल्याला पर्याय नसतो. म्हणजे अगदी आपण आजारी जरी असलो ना तरी सुद्धा रोजची कामं करूनच आपल्याला आराम जो आहे तो करावा लागतो. घरातील कामं आवरून घेतली, आता फक्त किचनचं माझं थोडंसं काम होतं, तर मग म्हटलं चला त्याच्या आधी इथनं बाहेरची क्लिनिंग करूयात. आता कसं होतं, पावसाळा सुरू झाला की मग असं वाटतं की खूपच जास्त चिखल होतोय, त्याच्यामुळे बाहेरचा जो एरिया आहे तो खराब होतोय. आता उन्हाळा आला की मग काय होतं, वाऱ्यामुळे सगळी धूळ जी आहे ती पुन्हा कंपाऊंडमध्ये येते आणि ते पुन्हा खराब होतं. म्हणजे सीझन कोणताही असो, क्लिनिंग मात्र काही चुकणार नाही. कधी पावसाळा असू देत, उन्हाळा असू देत किंवा हिवाळा असू देत, बाहेरची साफसफाई मात्र आपल्याला करावीच लागते. तर आता घरातील स्वच्छता आपण करतच असतो, पण बाहेरची सुद्धा स्वच्छता करणं हे आपलं महत्त्वाचं काम असतं. आणि अंगणच जर आपलं स्वच्छ नसेल तर मग घरामध्ये सुद्धा बऱ्याच जणांचा असा निष्कर्ष असतो की जर बाहेरच स्वच्छता नाहीये तर घरामध्ये तरी काय असणार. त्याच्यामुळे जेव्हा कधी आपण आपल्या घराची साफसफाई करायला घेतो ना, आपण म्हणजे असं आठवणीने लक्षात आणून बाहेरचं जे अंगण आहे तर ते सुद्धा क्लीन करून ठेवलं पाहिजेत किंवा ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं पाहिजेत. इथे पाईप लावून येत ना सगळं मी बाहेरचं जे आहे ना तर ते क्लीन करून घेतलं, कारण की मला असं वाटतं की पाईप लावून क्लिनिंग केलं ना ते पटकन क्लीन होतं असं निदान मला वाटतं, म्हणून मी नेहमी पाईप लावून सगळी जी साफसफाई आहे ना ती करून घेत असते. आता बाहेरची साफसफाई झाली, त्यानंतर म्हटलं आता किचनची वेळ आलेली आहे, तर मग म्हटलं चला आता आपण किचन जो आहे तो क्लीन करून घेऊयात. आणि मग अशी कामं करताना मी असं व्यवस्थित कामं जी आहे ती माझी चालू असतात. हॉलचं झालं की बाहेरचं करणं, बाहेरचं झालं की किचन करणं, किचनचं आवरून झालं की बाथरूम वगैरे क्लीन करणं आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी मग म्हटलं आता कबड जे आहे ते मला आवरून घ्यायचं आहे. आता दिवसभर बघा ही कामं जी आहेत ना तर ती चालूच राहतात, म्हणजे पूर्ण दिवस हा असाच जातो. काही ना काहीतरी कामं जी आहेत ती आपली निघत राहतात आणि आपल्यालासुद्धा ती व्यवस्थित सगळी कामं जी आहेत ती करावी लागतात. आता पूर्ण दिवस जरी घरातील कामं केली तरीसुद्धा ती काही संपणारी नसतात, पण तरीसुद्धा आपल्या मनाला सुद्धा एक शांतता असते की आज मी हे स्वच्छ केलं किंवा आज मी हे क्लीन करून ठेवलं. शेवटी घर आहे, त्यामध्ये माणसं राहतात म्हटल्यावरती ते थोडंफार तर ते खराब होणारच, जसं आहे तसं ते राहणार नाही. आणि घर जरी आपलं बंद असलं ना तरीसुद्धा बघा घरामध्ये प्रचंड धूळ होते. कुठे बाहेरून आपण फिरून आलो तरीसुद्धा घर आपल्याला हे साफ करावंच लागतं. आणि शेवटी माणसं आहेत घरामध्ये, लहान मुलं आहेत म्हटल्यावरती स्वच्छता ठेवणं हे आपलं कर्तव्य असतं. तर आता इथे ना किचन जो आहे ना तो पूर्ण क्लीन करून घेतला. आणि या स्टाईल वगैरे ज्या आहेत ना तर त्यासुद्धा मी दोन दिवसातून एकदा का होईना या स्प्रेनी ज्या आहेत ना ते व्यवस्थित असं क्लीन करते, कारण की कसं तिथे थोडीशी डिझाईन वगैरे आहे त्याच्यामुळे मग थोडंसं जरी तेलकटाचे डाग वगैरे उड उडले ना तरीसुद्धा ते पटकन खराब होतात आणि मग समोरच स्वयंपाक करायला लागलं की ते सतत दिसतं. आता ते नजरेसमोर जर दिसत असेल तर मग आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, म्हणून म्हटलं चला आता लक्षात आलेलं आहे माझ्या, तर म्हटलं इथे सुद्धा आपण थोडंसं जे आहे हे क्लीन करून घेऊयात. आणि या ज्या वाईप्स आहेत ना तर त्याने ते पटकन क्लीनसुद्धा होतं, त्याच्यामुळे मला सुद्धा येत नाही क्लिनिंग करायला अजून छान वाटतं. आता क्लिनिंग झालेली होती तर मग आता थोडेसे फ्रूट्स वगैरे आणलेले होते, थोडासा भाजीपाला होता आणि काही फरसाण वगैरे जे आहे ते आणलेलं होतं. मग म्हटलं चला ते सुद्धा इथेच वरती ठेवूयात, कारण की कसं होतं डब्यांमध्ये ठेवलं ना तर मग ते लक्षात राहत नाही की डब्यांमध्ये काय काय आपण ठेवलेलं आहे. आणि जर वरतीच ते ठेवलेलं असेल ना तर मग सगळे न सांगता हाताने घेऊन खातात आणि डब्यामध्ये ठेवलं की मग त्यांचं असं म्हणणं असतं की मग तुम्ही काढून का नाही देत किंवा तुम्ही कुठे सांगता हे आहे म्हणून, मग ते असं होतं. मग त्याच्यामुळे असं वाटतं की चला एकतर आपल्या जरी लक्षात नाही राहिलं तरी सगळ्यांच्या जर डोळ्यासमोर ते असेल तर मग ते घेऊन खातील. आणि थोडासा भाजीपाला होता तर मग तो म्हटलं चला फ्रीजमध्ये ठेवून देऊयात आणि मग जे काही फरसाण वगैरे असेल किंवा काही फ्रूट वगैरे असतील तर मग ते म्हटलं वरतीच ठेवूयात, जेणेकरून ज्याला दिसेल तर ते हाताने मग घेऊन सुद्धा खातील. आता डब्यांमध्ये ठेवलं तर मग ते तसंच राहतं आणि खराब होऊन जातं, त्याच्यापेक्षा मग म्हटलं वरतीच ठेवूयात. तर आता बऱ्याच जणांचं असं असतं की त्यांना वरती पसारा ठेवलेला आवडत नाही किंवा मग असं वरती जर सगळंच ठेवलं तर बऱ्याच जणांना नाही आवडत.
पण मला तरी निदान असतं की असं असतं की ज्या काही खाण्याच्या आपल्या गोष्टी असतात ना त्या त्या नजरेसमोरच असाव्यात, कारण की डब्यांमध्ये ठेवल्यावरती कसं होतं लक्षात राहत नाही. आणि आमच्या इकडे तर कोणी असं म्हणजे पटकन डब्यांमध्ये ठेवलं तर कोणी पटकन बघत पण नाही की त्याच्यामध्ये काय आहे किंवा काय नाही आहे. त्याच्यामुळे मग असं वाटतं की चला ठीक आहे, ते थोडंफार वरती पसारा दिसला तरीसुद्धा चालेल, पण ॲटलिस्ट ते संपलं पाहिजेत, कारण की आपण ते पैसे देऊन खर्च करून आणतो आणि ते कमवण्यासाठी आपल्याला खूप कष्टसुद्धा करावे लागतात. तर मग असं वाटतं की चला जाऊ देत, इथे पसारा थोडासा झाला तरीसुद्धा चालेल, पण सगळ्यांनी हाताने घेऊन ते का खाल्लं का होईना पण ते घेतलं पाहिजेत. म्हणून मग ते सगळं आवरलं आणि आता मग म्हटलं चला आता थोडंसं बेडरूममध्ये थोडीशी साफसफाई करूयात. तर आता इथे ना यांचं कबड जे आहे ना तर ते मी आवरायला घेतलेलं होतं. आता हे कितीही आवरलं ना तरीसुद्धा मला माहिती आहे की ते आठ दिवससुद्धा व्यवस्थित राहणार नाही, ते पुन्हा आहे तसंच होणार आहे. पण तरीसुद्धा आपलं मन काही ऐकत नाही आणि आपल्याला काही त्या गोष्टी क्लीन केल्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून मग म्हटलं चला आता आज आपण हे काम जे आहे ते करून घेऊयात. आता इस्त्रीचे कपडे वगैरे तर मी आधीच काढून ठेवलेले होते, पण ते कपडे काढताना मी ते कपाट पाहिलं आणि मग ते मलाच राहावे ना की हे कधी मी एकदाचं क्लीन होतंय असं मला झालेलं होतं. आता एकदा एखादी गोष्ट डोक्यात बसली ना मग ती पूर्ण केल्याशिवाय मला काही दम निघत नाही. आणि साफसफाई तर हा माझा आवडीचा विषय आहे, त्याच्यामुळे हे साफसफाई करायला मला काही जास्त वेळ लागत नाही आणि मला असं कोणाला म्हणावंसुद्धा लागत नाही की इथे साफ कर तिथे साफ कर. मला दिसलं ना एकदा डोळ्यासमोर की हा इथे स्वच्छता करायची आहे तर मग लगेचच मी ती करायला घेते. भले ती आजची उद्यावर जाऊ देत, पण ती क्लीन मी करायला घेते. आणि आपण खरंच इतके महागडे कपडे खरेदी करतो ना की त्याचा काही उपयोगच होत नाही. म्हणजे हौस आपली होते, पण खरंच मला असं वाटतं की खूप एक्स्ट्राचे पैसे आपले तिथे खर्च होतात. आणि आता बघा हा जो तुम्हाला मी ड्रेस दाखवत आहे ना तर तो आमच्या लग्नातला आहे, यांनी घेतलेला होता आणि तो खरंच खूप हेवी आहे आणि दिसायला सुद्धा तितका सुंदर आहे, पण खरंच याचा काहीच उपयोग नाही. यांनी फक्त तो एकदाच वेअर केलेला होता, परत त्यांनी काही तो ड्रेस जो आहे तो काही वेअरच केलेला नव्हता आणि तो इतका छान आहे ना, दिसायला सुद्धा तो खूप छान दिसतोय. पण मला असं वाटतं की खूपच एक्स्ट्राचे पैसे तिथे गेले. तर यासाठी मी त्यांना आधी व्हिडिओ कॉल केला, सगळे कपडे वगैरे म्हटले यांना दाखवावेत की कोणते ठेवायचे आहेत कोणते नाही ठेवायचे. पण परत मग यांचं म्हणणं होतं की मी संध्याकाळी आल्यावरती पाहतो, तुला जे आवडत आहे ते राहू दे आणि जे खूप जास्त खराब झालेले वाटतात ते ते साईडला काढून ठेव. तर मग मी त्यांना विचारलं सुद्धा की लग्नातला जो तुमचा ड्रेस आहे तर त्याचं काय करायचं, तर त्यांचं असं म्हणणं होतं की जखमेवरती मीठ चोळू नको, तो साईडला काढून ठेव. तर असं थोडंसं मजाक मस्ती त्यांनी केली. आता तुमच्याकडे सुद्धा असंच आहे का कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि मग म्हटलं चला जे आपल्याला व्यवस्थित वाटत ते आपण ठेवूयात आणि जे आपल्याला व्यवस्थित नाही वाटत ते आपण साईडला काढूयात. तर आता यांचं असं आहे की जोपर्यंत मी कपाट आवरत नाही ना तोपर्यंत ते काही व्यवस्थित असं ठेवलं जाणार नाही आणि ही गोष्ट मला खूप जास्त माहिती आहे. त्याच्यामुळे मग ते तर काही आवरत नाहीत आणि त्यांना असं करायला कामं करायला सुद्धा इतकं जास्त काही त्यांना इंटरेस्ट नसतो. त्याच्यामुळे मग म्हटलं चला हे काम आपणच करूयात, नाहीतर मग ते एकदा कपाट जे आहे ते खूप गच्चच होऊन गेलं होतं कपड्यांनी आणि तिथे कुठे जागाच नव्हती ठेवायला. शेवटी मग मीच म्हटलं की चला आता आपणच हे काम जे आहे ते करून घेऊयात, नाहीतर मग ते तसंच राहून जाईल. आणि जीविकाचे सुद्धा इतके स्वेटर आहेत, इतके जर्किंग आहेत ना की काही विचारायलाच नको. म्हणजे तिची आजी फिरायला गेली तरीसुद्धा तिला जॅकेट वगैरे घेऊन येतात, आजोबा गेले तरीसुद्धा आणतात आणि तिचे पप्पासुद्धा आणतात किंवा तिची आतूसुद्धा तिच्यासाठी भरपूर काही घेऊन येत असते जेव्हा त्या कधी कुठे जातात. त्याच्यामुळे ना तिलासुद्धा इतके जर्किंग किंवा स्वेटर वगैरे आहेत ना की ते ठेवायचं कुठं असाच मला प्रश्न पडतो. आणि मग म्हटलं चला आता सगळं आपण व्यवस्थित असं सेट करूयात. जे काही कपडे खराब आहेत ते सगळे इथे खाली ठेवले आणि म्हटलं जे काही चांगलं मला वाटते किंवा जे काही चांगले कपडे वगैरे आहेत ते सगळे मी एका साईडला ठेवले. सगळे जर्किंग वगैरे जे आहेत ना तर ते सगळे मी साईडला काढून ठेवले. म्हटलं ते एका सेपरेट असे ठेवावेत आणि ज्या लागणाऱ्या गोष्टी वगैरे आहेत तर मग त्या म्हटलं आधी खाली ठेवूयात असा माझा विचार होता. आणि मी पहिल्यांदा सगळं मिक्सच करून ठेवलेलं होतं, पण नंतर परत मग मला असं वाटलं की जे आत्ता लगेच लागणारच नाही आहे ते मग मी म्हटलं खाली आपण ते ठेवून देऊयात आणि जे कधीतरी आपल्याला लागेल तर मग म्हटलं ते वरती आपण ठेवूयात, जेणेकरून कधीही काही घ्यायचं वगैरे म्हटलं तर मग वरच्यावर जर आपण ते ठेवलं ना तर मग ते लगेच सापडेल, नाहीतर मग पुन्हा सगळं बाहेर काढायचं, पुन्हा सगळं आतमध्ये ठेवायचं, असं नको व्हायला. म्हणून मग म्हटलं चला आपण व्यवस्थित असं सगळं अरेंज करून ठेवूयात. आता माझ्या ते लक्षात पटकन आलं म्हणून मग म्हटलं चला आता आलेलंच आहे तर थोडासा वेळ लागेल पण सगळं आपण क्लीन करून ठेवूयात. आणि मग थोडेसे जर्किंग वगैरे यांचे होते तर ते बऱ्याच दिवसांपासून असेच होते, तर मग म्हटलं चला ते सुद्धा आपण वॉश करून घेऊयात. आता काही मशीन आहे त्याच्यामुळे फारसं काही धुण्याचं वगैरे टेन्शन नसतं, म्हणून मग ते सुद्धा सगळं साईडला करून घेतलं. सगळे टी शर्ट वगैरे जे आहे ते एका साईडला केले, जर्किंग वगैरे एका साईडला ठेवलेले होते आणि इस्त्रीचे कपडेसुद्धा मी ऑलरेडी काढून ठेवलेले होते. तर असं दरवेळेस येत ना मी सगळं सेक्शन वाईज करून ठेवते, पण तरीसुद्धा येत ना ते पुन्हा आठ दिवसांनी आहे तसंच होतं. आता ते माहिती असतं पण तरीसुद्धा क्लिनिंग करायची म्हटलं तर मग काय ऑप्शनच नसतो. आणि यांचे तर इतके जर्किंग वगैरे असतात ना की काही म्हणजे विचारायलाच नको. आणि मला हे नावं ठेवतात की तुझ्याकडे खूप जास्त कपडे असतात, दरवाजा उघडला तरीसुद्धा तुझे कपडे खाली पडतील आणि तुझं असं असतं की नवीन घ्यायचे. आता मला खरंच असं वाटत होतं की इतकं मलाच हसायला येत होतं की जे मला बोलतायत त्यांच्याकडेच इतकी कपडे आहेत आणि परत हे मलाच नावं ठेवतात म्हणून. आणि मग म्हटलं चला आता फायनली सगळे जर्किंग वगैरे जे आहे ते मी एका याच्यामध्ये भरले. आता हे जे ऑर्गनायझेशनचे जे बॉक्स आहेत ना तर ते मी ऑनलाईन मागवलेले होते माझे कपडे वगैरे ठेवण्यासाठी, तर त्यातले दोन तीन शिल्लक होते, तर मग म्हटलं चला ते यांच्यासाठी आपण ठेवूयात. आणि जीविकासाठी तर एकच बॉक्स पुरेसा झालेला होता, कारण की तिचे सगळे लेहंगे वगैरे मी ठेवून दिलेले होते आणि फक्त येता जाताना तिला काही ड्रेस वगैरे लागतील तर तेच मी त्यामध्ये ठेवलेले होते. आता दोन एक्स्ट्राचे शिल्लक होते, मग त्यामध्ये यांचे सगळे जर्किंग वगैरे जे आहेत ना तर ते मी ठेवले.
त्यानंतर सगळं जे आहे ते व्यवस्थित असं आवरून ठेवलं. जीन्स वगैरे सुद्धा व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या. आणि मग सगळ्यात शेवटी बारी होती तर ती म्हणजे हे जे टी शर्ट वगैरे आहेत ना तर ते व्यवस्थित करून ठेवले. आता जितकी काही कपडे मला असं वाटत होतं की ती वॉश करायची आहे ती तशीच त्यांनी ठेवलेली आहेत, तर मग ते सुद्धा बाहेर काढून ठेवले. सगळे टी शर्ट वगैरे जे आहेत ते सेपरेट केले, म्हणजे कसं ते घेताना सुद्धा घेणाऱ्याला ते व्यवस्थित असं घेता आलं पाहिजेत. आणि फायनली मग इथे सगळं जे आहे ते माझं आवरून झालेलं होतं. पूर्ण कबड जे आहे ते आवरायला मला एक ते दोन तास जे आहे ते सहज गेले आणि हे आवरता आवरता कधी दुपार झाली ते काही मला समजलंच नाही. आणि अशा पद्धतीने मग सगळं आवरून घेतलं आणि व्यवस्थित ठेवलं सुद्धा. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.